येते का तिकडं?
आई एकविरा आणि जय मल्हार.
जाऊ तिकडं का नको? तुला समजेल आता लावायचं का नाही? हॅलो, जाऊ तिकडं पाहिजे का नको?
जा जाशील तर काय बोलायचं असेल तर तुझं मग नको जाऊ.
नाही बोलायचं का? फक्त टॉस विन गेल्या कॅप्टनला बोलायला लावायला लागेल.
मग घेऊन मला बोलव, मग नंतर मला बोलव असं.
हा तिथंच या करायचं, इथं टॉस तिथंच विन करायचं लागेल ना. त्या कनेक्शन करून घे याच्याकडून, किरण कडून.
हा हॅलो, किरण राऊत असेल त्यांनी मंडळाशी संपर्क साधायचा आहे. दोन्ही टीमने आमने सामने उभं राहायचं आहे आणि डोक्यावरची टोपी असेल ती काढायची आहे आणि सर्व प्रेक्षकांनी उभं राहून आपल्या
टॉर्च टॉर्च उभरायला त्यानंतर करू की.
उभं राहायचंय.
Hello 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 hello.
जा नेशील तर घेऊन जा. राष्ट्रगीत लावलंय ना? जनगण मन.
जनगण राष्ट्रगीत फक्त लास्टचा.
Hello hello,
हा शैलेश,
राष्ट्रगीत काय ना
शैलेश आवी लावलाय ना?
रेडी आहे ना?
दोन मिनिटं थांबायचं.
थांब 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 जरा थांब, घोषणा देतो घोषणा.
हा घोषणा दे.
एक साथ सावधान हो के सावधान, विश्राम सावधान, एक साथ राष्ट्रगीत सुरू करेंगे, सुरू कर.
मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की वंदे.
वंदे.